नमस्कार मंडळी, तर मी तुम्हाला दाखवणार आहे ही आज आमच्याकडे आणलेली ही एक रानभाजी आणि ती अशी तोरणांसारखी बघा. तर तिला आम्ही चाईचा मोहर म्हणजे बहुतेक ठिकाणी चाईचा मोहर म्हणतात आणि या ही भाजी अजूनही कोकणामध्ये भरपूर प्रमाणात मिळते. तर आज आम्ही ही रानामधून आणलेली ही रानभाजी आहे आणि वर्षातून एकदाच येणारी ही रानभाजी, हा चाईचा मोहर. आणि एकदम प्रत्येक रानभाजी ही आयुर्वेदिक असते आणि वर्षातून एकदा येते आणि ती खायला म्हणजे वर्षातून एकदाच मिळते आणि आमच्या कोकणामध्ये आत्ताही भरपूर प्रमाणात मिळते. अशी ही आयुर्वेदिक रानभाजी चाईचा मोहर अशी निवडून आणि कांदा घालून छानपैकी फ्राय करून इतक्यात शिजली जाते आणि छानपैकी हिची चवही अगदी मस्त असते. अशी ही आयुर्वेदिक रानभाजी.